आक्षेपार्ह मजकूर प्रिंट करून टाकल्यामुळे नाशिकमध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळत आहे. राजवाडा परिसरामध्ये हिंदू युवा वाहिनीच्या लेटर हेडवर एका समाजाविरुद्ध आक्षेपार्ह मजकूर प्रिंट करून पत्रके परिसरात वाटल्याने समाज संतप्त झालाय. यामुळे तणावाचं वातावरण पसरलं असून शनिवारी सकाळी पंचवटी परिसरातील राजवाड्यातील शंभर ते दीडशे महिला नागरिकांनी मोर्चा काढून घोषणाबाजी करत पंचवटी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडला. दोन समाजात तेढ निर्माण होईल असे पत्रक वाटणाऱ्या संशयिताला अटक करावी अशी मागणी करत घोषणाबाजी करण्यात आली. वाटप केलेले पत्रके काही नागरिकांच्या हातात आल्यानंतर नागरिकांनी संताप व्यक्त करत थेट पोलीस ठाण्यावर मोर्चा काढलाय. संशयित जो कोणी आहे त्याला पंचवटी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून पुढील कारवाई देखील सुरू करण्यात आल्याची माहिती समोर येते. पोस्टर छापणाऱ्या व्यक्तीला देखील अटक करावी अशी विनंती यावेळी महिला वर्गाकडून करण्यात आली. या पाठीमागे घटनेचा नाशिक जिल्ह्यातून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून जाहीर निषेध केला जातोय. या प्रकरणाचा मेन म्होरक्या आहे त्याला लवकरात लवकर अटक करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. याबाबत पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंचवटी मधुकर कड हे देखील यावेळी उपस्थित होते. पंचवटी परिसरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोवर शाईने विद्रुपीकरण करून एका समाजाबद्दल तेढ निर्माण होईल अशा आशयाचा मजकूर टाईप करून ही पत्रकं परिसरामध्ये वाटण्यात आली. यावेळी महिला वर्गाने संतप्त होत पंचवटी पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडला.
हे पत्रकाराने का पाहता पुढे? आम्ही साहेब साहेब आम्ही मधुकर कड हे जर नाव नसतं ना तर तुम्हाला अनर्थ दिसला असता. इथं इथं अनर्थ अनर्थच नाही साहेब, जरा ऐकून घ्या, लोकांची मानसिकता वेगळी आहे. नाही साहेब, मला विश्वास काय माहिती का, तर तुम्ही जातीपाती राजकारणाच्या व्यतिरिक्त करा.
तात्काळ पंचवटी पोलीस ठाणे येथे गंभीर कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि संपूर्ण नाशिक शहर पोलीस दल, क्राईम ब्रांच असेल, सायबर पोलीस असतील, सर्वजण त्या तपासासाठी गुंतलेले होते. सकाळपासून सर्व पथकांनी या एरियामधले सर्व C C T V footage बघितले आणि त्यातून आपण जो कोणी या व्यक्तीने कृत्य केलेलं आहे त्या व्यक्तीपर्यंत आपण पोहोचलो आणि त्या व्यक्तीला आपण ताब्यात घेतलेला आहे. ती व्यक्ती ज्या व्यक्तीने कृत्य केलेलं आहे त्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केलेली असून ती व्यक्ती सध्या सायबर ठाण्यामध्ये आहे.
त्याचा सूत्रधार साहेब, त्याचा सूत्रधार कोण आहे? सूत्रधार.
या या घटनेमध्ये त्या व्यक्तीने हे जे कृत्य केलेलं आहे ते कृत्य वैयक्तिक वादावरून प्रेम प्रकरणामधून केलेलं आहे असं पूर्णपणे स्पष्ट होत आहे.
जे काही अटकेसाठी पुरावे आवश्यक असतात, संपूर्ण पुरावे त्या व्यक्तीच्या मोबाईलमध्ये आम्हाला मिळालेले आहेत. मोबाईलमधले सर्व पुरावे रिकव्हर केलेले आहेत आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. वैयक्तिक वादातून तो जो त्या मुलाचा फोटो टाकला आहे त्या त्यावरती त्याला त्याच्या कुटुंबाला त्रास देण्याच्या उद्देशाने हे सर्व केलेलं आहे. हे पूर्णपणे शंभर टक्के स्पष्ट होत आहे. त्याचे पूर्ण पुरावे आमच्याकडे आहेत, फुटेज देखील आहे. सायबर पथकाने पूर्ण त्याच्या मोबाईलचा डेटा रिकव्हर केलेला आहे आणि त्यातून तो पूर्ण डेटा रिकव्हर झालेला आहे, त्याला अटक केलेली आहे. वैयक्तिक वादातून प्रेम प्रकरणातून हे प्रकरण केलेलं आहे. यातून वैयक्तिक वाद ह्याच्यामधला मूळ याच्यामधला मुद्दा आहे. तो व्यक्ती आपल्या ताब्यामध्ये आहे, आपल्या अटकेमध्ये आहे, त्याला अटक केलेली आहे, पूर्णपणे अटकेमध्ये आहे.
Star twenty four fast news साठी सिद्धार्थ लोखंडे सह दीपक अंभोरे, नाशिक.